तरावदला घरफोडीची मोठी घटना, दिवसाढवळ्या लाखोंची चोरी. तळोदा तालुक्यातील तऱ्हावद येथे 21 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 ते 12 वाजेदरम्यान चोरीची घटना घडली आहे. फिर्यादी रुमा जेरमा पाडवी यांच्या घरातील दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. चोरीसाठी कोठीत ठेवलेले 1,50,000 रुपये रोख व 70,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने चोरून नेण्यात आले आहेत. या घटनेने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस तपास सुरू आहे. पोलीस हवालदार विजय जावरे हे या प्रकरणाचा तपास करत आहेत. अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्यासाठी गावात चौकशी सुरू आहे. गावकऱ्यांनी सतर्क राहून संशयास्पद व्यक्तीची माहिती पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
वडवी अन पैसा आता कापूस विकला, कापूसचा 1.5 लाख रुपये होता, खोटीमध्ये ठेवला होता. पहिला दरवाजा तोडला, त्याच्यानंतर खोटीचा कुलूप तोडला आणि चांदी रक्कम होती ती जवळजवळ 1.5 किलो समान होतं, तर गेला. आणि माझे ते लवकर लवकर पोलीसचा कारवाई करायला पाहिजे.